मिसळवर ताव मारत साताऱ्यामध्ये आमदार शिवेंद्रराजे आणि माथाडी कामगार नेते नरेंद्र पाटील यांच्यात चर्चा झाली. मिसळीवर या दोघांनी ताव मारला असला तरी त्याचा ठसका lokhsabha निवडणुकीत उदयनराजेंना लागण्याची शक्यता आहे.
शिवेंद्र राजेंचा उदयनराजेंना मिसळीचा झणझणीत झटका. शिवेंद्रराजेंची नरेंद्र पाटलांशी ब्रेकफास्ट पे चर्चा.
माझं एकच धोरण आहे, टेन्शन घ्यायचं नाही, टेन्शन द्यायचं.
शिवेंद्रराजे म्हणतात टेन्शन घेत नाही, टेन्शन देतो. आमदार शिवेंद्रराजे आणि माथाडी कामगार नेते नरेंद्र पाटील यांनी साताऱ्यात मिसळीवर एकत्र ताव मारला. त्यानंतर शिवेंद्रराजेंचा उदयनराजेंना हा झणझणीत झटका असल्याची चर्चा साताऱ्यात रंगली आहे. नरेंद्र पाटलांशी केलेल्या या ब्रेकफास्ट चर्चेवर शिवेंद्रराजेंनी दिलेली प्रतिक्रियाही बोलकी आहे.
मैत्री शेवटी मित्राला शुभेच्छा देणं गरजेचं असतं. नुसतं असं म्हणू शकत नाही किंवा मित्र आहे नाही, नाही मित्राला शुभेच्छा नाही तर मग मैत्रीचा काय उपयोग.
राष्ट्रवादी काँग्रेसकडून उदयनराजेंना साताऱ्यातून उमेदवारी जवळपास पक्की मानली जाते. दुसरीकडे भाजपनं नरेंद्र पाटील यांना साताऱ्याच्या रिंगणात उतरवण्याची तयारी सुरू केली आहे. साताऱ्यामधील माथाडी कामगारांची संख्या मोठी आणि राष्ट्रवादीमधील गटबाजीचा फायदा उठवण्याचा भाजपचा हा राजकीय डाव असल्याचं बोललं जात आहे.
आम्ही मित्र आहोत आणि मित्र कधीही दिलदार असला पाहिजे आणि दिलदार मित्रांनी दोघांनी मिळून दिलदारपणे सगळ्या जनतेच्या समोर मिसळ खाल्लेली आहे. त्याच्यामध्ये चांगला मेसेज जाईल, पॉझिटिव्ह मेसेज जाईल, परिवर्तनाची मिसळ असेल.
ही राजकीय चर्चा नव्हती, मैत्रीपूर्ण भेट होती असं नरेंद्र पाटील म्हणतायत. पण त्यांनी खाल्लेल्या मिसळीमुळे उदयनराजेंना ठसका लागण्याची शक्यता वर्तवण्यात येते. Omkar Kadam, Saam TV, Satara.